पुढची बातमी कोल्हापुरातून येते. कोल्हापुरात अल्पवयीन मुलीचा खून करण्यात आलेला आणि त्या संदर्भातली ही बातमी. मृतदेह हा संशयास्पद अवस्थेत शेतवाडीत आढळलाय. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील शिये इथे ही धक्कादायक घटना घडली आहे. घटनेमुळे कोल्हापुरात सध्या एकच खळबळ उडाली आहे. तर मुलीवर अत्याचार करून खून केल्याचा स्थानिकांचा संशय आहे. बुधवारी सायंकाळपासून लहान मुलगी गायब होती, तर बुधवारी रात्रीपासून तिचा शोध सुरू होता. मात्र आज गुरुवारी दुपारी एकच्या सुमारास तिचा मृतदेह हा रामनगर शेजारील एका हॉटेलच्या शेजारी सापडलेला आहे. कोल्हापूरमधली बातमी आपण पाहतोय. कोल्हापूरमध्ये एका लहान मुलीचा मृतदेह, तिचा खून करण्यात आलेला आहे आणि तो मृतदेह आता सापडलाय. बुधवारपासून ही मुलगी बुधवार संध्याकाळपासून गायब होती, त्यानंतर तिला शोधण्याचं काम सुरू होतं. मात्र आज दुपारी एकच्या सुमारास हा मृतदेह हा आढळलेला आहे आणि हा मृतदेह संशयास्पद अवस्थेत असल्यामुळं आता तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याचा संशय हा स्थानिकांकडून व्यक्त केला जातोय. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. शेखर, आपण बातमी पाहतोय, अल्पवयीन मुलीचा खून केल्याची ही घटना आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय अशा प्रकारच्या घटना या सातत्यानं समोर येत आहेत. कोल्हापुरातल्या या घटनेसंदर्भातले काय अधिकचे अपडेट्स आहेत?
खरं तर विक्रांत, मी त्याच ठिकाणी उभा आहे आणि माझ्या मागे पाहता ही सगळे दृश्य. police जे आहेत ते या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या घटनेचा तपास जो आहे तो करतायत. खरं तर कालपासून ही मुलगी जी होती ती बेपत्ता होती अशा पद्धतीची माहिती मिळते आणि त्याच्यावरती अत्याचार झाला आणि त्यानंतर खून झाला अशा पद्धतीचा संशय देखील काही जण व्यक्त करतायत आणि तशा पद्धतीचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे. police अधीक्षक महेंद्र पंडित सुद्धा या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. संबंधित मुलीचा मृतदेह जो आहे तो शवविच्छेदनासाठी सी पी आर रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात देखील आलेला आहे. मात्र सध्या आपण ही सगळी दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, शेतवडीमध्ये मुलगीचा मृतदेह सापडला होता त्या ठिकाणची सगळी दृश्य आहेत. काही अंतरावरती खरं तर जी घटना घडली ती घटना आहे खरं तर, मात्र त्या ठिकाणी police जे आहेत त्या सध्या सोडत नाहीत. त्या ठिकाणी स्वतः police अधीक्षक जे आहेत ते जाऊन पूर्ण परिसराची पाहणी देखील करतायत. संबंधिताचा शोध देखील खरं तर कालपासूनच सुरू होताच, मुलगीचा शोध सुरू होता. मात्र ही मुलगी जी आहे ती आज दुपारच्या सुमारास या ठिकाणी मृत अवस्थेत या ठिकाणी आढळलेली आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या संपूर्ण घटनेवरती अत्याचाराने ही खून जो आहे ते झाला का अशा पद्धतीचा संशय जो आहे.
नक्कीच शेखर, नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेला आहे या सविस्तर माहितीसाठी.